नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कोणत्या आहेत त्या 5 सवयी ज्या तुम्हाला सकाळी करायच्या आहेत, यामुळे तुमचं पोट एकदम स्वच्छ साफ होईल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ अवश्य पहा. तर आज आपण योगाचे 5-5 प्रकार पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला अवश्य शेवटपर्यंत पहा. महिलांनी हे प्रकार अवश्य करा. तुमचं मधुमेह, डायबिटीज, शुगर वगैरे काहीही आजार असतील तर तुमचे ते मुळापासून गायब होतील. तर सर्वात पहिले आपल्याला मलासनामध्ये बसून 2 ते 3 ग्लास तुम्हाला तोंड लावून पाणी प्यायचं आहे. या प्रकारे हे पहा, 2 ते 3 ग्लास तुम्हाला पाणी प्यायचं आहे. पाणी प्या. पाणी पिल्याच्या नंतर तुम्हाला हळूहळू सावकाशपणे या प्रकारे हे पहा, तुम्हाला ताडासन करायचं आहे. हा दोन्ही हात वरती घेतल्यानंतर हे पहा, दोन्ही हात असे वरती घ्यायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या पायाच्या टाचा वरती करायच्या आहेत. या प्रकारे तुम्ही ताडासन असे 5 आवर्तने करा ताडासनचे. सावकाशपणे तुम्हाला खाली यायचं आहे, हात खाली, टाचा खाली. पुन्हा असे 5 आवर्तने करायचे आहेत. हे पहा, तुमचं पोट साफ होईल. असे 5 आवर्तने करायचे आहेत. तुम्हाला पायाच्या टाचा खाली घ्यायच्या आहेत. 2 झाले.
श्वास घेते.
हे पहा, श्वास घेत हात वरती न्यायचे आहेत. वरती नेल्यानंतर हे पहा, हात अशा प्रकारे वरती खेचायचे आहेत आणि पायाच्या टाचा तुम्हाला हे पहा, पायाच्या टाचा अशा प्रकारे ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे 5 तुम्हाला आवर्तने करायचे आहेत. तर आता आपण दुसरं बघणार आहोत. श्वास सोडत सोडत तुम्हाला परत हात खाली घ्यायचे आहे. तर दुसरा प्रकार आहे तिर्यक ताडासन. तर तिर्यक ताडासनामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला दोन पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे. हात आपले वरती न्यायचे आहे. हात वरती नेल्याच्या नंतर हे पहा, असे एकमेकांमध्ये गुंतवायचे आहेत हात बोटांमध्ये आणि उजव्या साईडला तुम्हाला जितक्या प्रकारे झुकता येईल तितक्या प्रकारे झुकायचं आहे. उजव्या साईडला, डाव्या साईडला. तर आता आपण दुसऱ्या साईडला झुकूया. असं दुसऱ्या साईडला झुकल्याच्या नंतर हे पहा, इथे तुम्हाला 5-5 आवर्तने करायचे आहेत. आपण 3-3 दाखवली, पण तुम्ही 5-5 करा, 3-3 करा, पण सकाळी हे जरूर अवश्य करा. तर आपल्याला कटी चक्रासन करायचं आहे. याच्यामुळे तुमचे आतडे पिळल्या जातील आणि हे पहा, तुमचं पोट एकदम साफ होईल.
कटी चक्रासन तुम्हाला दोन्ही साईडने करायचं आहे. तर हा हात तिकडे ठेवून कटी चक्रासन इकडे दोन्ही साईडला तुम्हाला कटी चक्रासन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हे पहा, अशा अशा आपल्याला 5 आवर्तने करायचे आहेत.
तर आपल्याला डायबिटीस कधीही होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे पहा. आपल्याला पहिला वज्रासनमध्ये बसायचं आहे. वज्रासनमध्ये बसल्यानंतर आपल्याला या मुठी अशा ओढून घ्यायच्या आहे अंगठ्याच्या आणि आपल्याला या ठिकाणी असं ठेवायचं आहे पोटावर आणि आपल्याला खाली वाकायचं आहे. हा प्रयोग तुम्ही जर रोज 5 मिनटं केलं तर तुमचा डायबिटीस तुम्हाला होणार नाही. 2 टाईम जर तर अतिउत्तम आणि तुम्हाला कधीही मधुमेह होणार नाही. तर आपण खाली वाकायचं आहे याप्रमाणे. श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत घेत खाली वाकायचं, श्वास सोडत सोडत वरती आपल्याला करायचा आहे. हे पहा, श्वास सोडत सोडत खाली, श्वास भरत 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 आपल्याला असं वरती यायचं आहे. पुन्हा श्वास सोडत सोडत खाली यायचं आहे. याप्रमाणे जर आपण रोज केलं तर आपल्याला डायबिटीस होणार नाही आणि मुलांनासुद्धा हे करण्यासाठी आपल्याला म्हणजे त्यांना भविष्यात होऊ नये तर आपण याप्रमाणे जर याप्रमाणे आपण रोज केलं तर आपल्याला आपलं पोटसुद्धा साफ होणार. पहिले जे आवर्तने आहे ते केले आणि हे दुसरे डायबिटीससाठी तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाही. तर याप्रमाणे आपण नित्यनेमाने केलंच पाहिजे. आपल्या पोटाची चरबी घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याप्रमाणे आपल्याला खाली बसायचं आहे.
दोन्ही पाय पुढे ठेवायचे आहे. ज्याप्रमाणे आपण नावेमध्ये बसतो, तर नावेमध्ये ज्याप्रमाणे आपण बसतो ह्याप्रमाणे आपल्याला असं करायचं. आपल्या पोटाला पीळ बसतो, आपल्या पोटाची चरबी कमी होते. 5 मिनटं कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. 5 मिनटं करायचं आणि आपले पाय असे लांब करायचे आहेत असे. आपले हात इथे पोचले पाहिजे असे. स्पीड वाढवत वाढवत जायचं. आपल्या पोटाला पीळ पडणार आहे. आपल्या पोटाला पीळ पडतो, पोटाचे आरोग्यसुद्धा चांगले राहते आपले. याप्रमाणे आपल्याला याप्रमाणे बसायचं आहे आणि आपले ह्यो हात आणि हात आपला स्पर्श झाला पाहिजे असं. गोमुखासन. आणि बालासन. याप्रमाणे आपल्याला वज्रासनमध्येच बसायचं आहे.
गोमुखासन तुम्हाला दोन्ही साईडने करायचं आहे.
हो, दोन्ही.
हे पहा, दुसऱ्या साईडने देखील आपल्याला गोमुखासन करायचं आहे.
आपले हात पोहोचले पाहिजे.
तुमचे हात पोहोचता की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
आणि पुन्हा आपल्याला आपल्या पाठीचा कणा किंवा आपल्या पाठीला रिलॅक्सपणा येण्यासाठी आपण ह्याप्रमाणे करायचं आहे. इथे असे मुठी ठेवायचे आहे. तिथे आपण ज्यावेळेस ऑफिसमध्ये ऑफिशियल काम करतो, आपल्या पाठीचा कणा दुखत असतो, तर याप्रमाणे आपल्याला इथे मुठी लावायची आहे अशा. पाठीचा कणा सुद्धा आपला सरळ होतो, स्ट्रेस सरळ निघून जातो आपला.
5 मिनटं तर करायचं आपल्याला. आपले आरोग्य हे चांगलेच राहणार. तुम्ही हे जर 5-5 मिनटं सर्व केलं तर कुठल्या प्रकारचे आपल्याला आरोग्यासाठी कुठल्याही प्रकारचे आपले रोग आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. तर चला तर नित्यनियमाने तुम्ही ह्या सवयी तुम्ही नित्यनियमाने करा. चला तर बाय, भेटूया आता उद्या.